नक्कीच NDAचे उमेदवार CP Radhakrishnan जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आमचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक लढले. विरोधी पक्षाची एकजूट दिसली. जगदीप धनखड यांना मिळालेली मतं तेव्हा 75% बरं, आणि आता राधाकृष्णन यांना मिळालेली मतं यात प्रचंड तफावत आहे. आमच्या उमेदवारांना 300 मतं मिळाली, आमची साधारण 314ची ताकद होती. समस्त विरोधी पक्ष 314, 15 मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं. ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती, पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे. जसं महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत झालं तसं तिकडे होऊ शकतं. ही 15 मतं, त्या 15 मतांवरची जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यानंतर तर आपण म्हणता की क्रॉस शूटिंग झालं आहे, 10-12 काय असेल ते झालं असेल. साधारण ज्याच्या हातात सत्ता आहे, प्रचंड ताकद आहे, पैसे आहेत, त्यांना फक्त 10 मतं तिकडे तिकडे करता आली आणि ही 10 मतं कोणती असावी त्याचा साधारण आम्हाला अंदाज पहिल्यापासून होता. आम्ही नाराज नाही, आम्ही निराश नाही, आम्ही लढलो आणि 300चा आकडावरती आम्ही थांबलो. हा आकडा लहान नाही. संसदेत 300 हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही, हा सुद्धा आकडा मोठा आहे. आणि त्यांना मिळालेली मतं जी आहेत 452, 457.